नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 17 फेब्रुवारी वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 213, किमान दर 100, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. पुणे आवक 1593, किमान दर 140, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 190 रुपये कॅरेट. अमरावती आवक 165, किमान दर 80, कमाल दर 100, सर्वसाधारण दर 90 रुपये कॅरेट. नागपूर आवक 700, किमान दर 80, कमाल दर 140, सर्वसाधारण दर 125 रुपये कॅरेट. पनवेल आवक 575, किमान दर 300, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 350 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2165, किमान दर 220, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 180, किमान दर 75, कमाल दर 140, सर्वसाधारण दर 105 रुपये कॅरेट.